मी नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेले आहोत मुंबईच्या गिरगाव या ठिकाणी. आपण पाहतो की कशा प्रकारे मोठमोठे जे गणपती बाप्पा आहेत त्यांचं विसर्जनासाठी त्यांना घेऊन जात आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे जे गणेश भक्त आपण पाहतो की अशा मोठ्या प्रमाणामध्ये गणेश भक्तांची आपल्याला गर्दी दिसत आहे आणि गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणामध्ये इथं गर्दी आहे. पोलीस बांधवसुद्धा सज्ज आहेत आपल्या कामगिरी करण्यासाठी आणि आपण पाहतो की कशा प्रकारे इथे मोठी गर्दी आहे आणि एक जी गर्दी असल्यामुळे इथे जे आहे ते मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मोठमोठे जे गणपती बाप्पा आहेत त्यांचं विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर येत आहेत. आपल्याला उत्साह पाहायला मिळतो की कशा प्रकारात हे जे सगळे जे ते आहे त्यांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचबरोबर इथे जे
इथे उभा राहू देऊ नका.
त्याचबरोबर इथे जे आपण पाहायला आपल्याला मिळत आहे की कशा मोठ्या प्रमाणामध्ये गणेश भक्त आहेत आणि इथे आपल्याला पाहायला मिळतं की कशा प्रकारे इथं गर्दी झालेली आहे आणि मोठमोठ्या मंडळात शकतो की कशा प्रकारे विविध मूर्त्या, मोठमोठ्या मूर्त्या, वेगवेगळ्या कलाकृती आपल्याला पाहायला मिळते की कशा प्रकारे की मोठमोठ्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात आणि इथे जे पण गणेश भक्त आहेत या मोठमोठ्या मूर्त्या पाहण्यासाठी ते इथे आपल्याला गर्दीमध्ये पाहायला मिळत आहे.